सगळीच कारणं मराठीला लागतात, गणिताला लागतात, इंग्रजीला लागतात, सगळ्याच विषयाला लागतात, अभ्यास गटाला लागतात, श्रुतलेखनला लागतात, बरोबर आहे.
सगळ्या विषयात.
त्यामुळे आता ती कारणं आहेत, आता त्यामुळे कारणात पडू नका. आता उपायावर या. आता सगळेजण आपण उपायावर बोलूया. कारण फिक्स झालीत आपली. आता तुम्ही तिघांचं उदाहरण पाहिलं आपण, त्या ताईने एक प्रयोग केलेला आहे जो मी नेहमी बोलतो आणि तुम्ही तो ऑलरेडी सुरू केलेला, बढिया. आता सगळ्यांना एक विनंती की एखाद्या मुलाला पहिलीचं पुस्तक दिलं, जसं त्यांनी दुसरीचं काहीतरी दिलं म्हणताय तुम्ही, बरोबर आहे. त्याला पहिलीचं पुस्तक देऊन ते पहिलीचं पुस्तक त्याला समजपूर्वक येतंय की नाही यावर आपल्याला विचार करावा लागणार. त्यासाठी काय करावं लागणार, तर त्याला हे सांगावं लागणार आहे की बाबा पहिलीचं पहिलं पान आहे, ते पहिलं पान तुला मला समजून सांगायचं. पहिले जे पहिलं पान आहे ना, हा तुला शिकायचं नाहीये, तुला वाचायचं पण नाहीये, तुला काय करायचंय, हा तुला मला समजून सांगायचं, बरोबर आहे.
आपण विद्यार्थी होतो.
काय वाटतंय काय होईल,
विचार करायला लागते,
टार्गेट दिल्यावर विचार करायला लागेल.
विचार करायला लागेल.
विचार करायला तेव्हाच लागते.
बरोबर आहे. आणि तुम्ही त्याला समजा त्यानंतर वेळ दिलेला आहे की आता दहा वाजले तर दहा वाजता केलं गेलं हे सांगितलं आणि त्याला सांगितलं की चार वाजता तुला मला हे समजून सांगायचं. दहा ते चार मध्ये काय काय घडत,
त्याच्याकडे तोच विचार येईल सारखे मला हे सरांना सांगायचंय, सरांना काय सांगू?
आर सुरू झालं, आर सुरू झालं आपलं, बरोबर.
बरोबर.
एक दुसरं आणखी काय करत ते,
ती चर्चा करतात.
हा इतरांना बोलत, ज्याला आपण चर्चा मोठा शब्द देतो ते लगेच सुरू करत आहे. मला ताईला समजून सांगायचं बरं, बघ बरं तू मला समजून सांग, मग मी कसं समजून सांगू. आता जेव्हा ते मला समजून सांग म्हणते त्याच्या अगोदर पण खूपदा समजून सांगितले त्याला वेगवेगळ्या लोकांनी, बरोबर, तुम्ही जसं म्हणताय तसं पुन्हा ते विसरायला लागले. आता विसरल का?
नाही सर, नाही नाही सर.
बरोबर नाही विसरणार. तिसरा आणखी एक सांगतोय तुम्हाला, म्हणजे हा प्रयोग नेहमी मी पहिलीच्या वर्गात करत असतो, तुम्ही पण काही लोक पहिलीचे आहेत. पहिलीच्या पोराला वाचता येतं का म्हटलं तर आपण त्याचं उत्तर नाही देत असतो, ऑफिशियली येणं लगेच अपेक्षित नाहीये. पण समजा कल्पना करा माझ्या वर्गात पण तीस मुलं येतात आणि मी त्यातलं यांचं पहिलं नाव, सर तुमचं फर्स्ट नेम काय?
देव.
देव. मी एका कोपऱ्याला देव लिहिलं, मी काय केलं, देवला उभं केलं, एका कोपऱ्याला देव लिहिलं. पुढे घडलं काय, देवचे मित्र सर आहेत, सरला मी विचारलं यांचं नाव काय, त्यांनी देव सांगितलं. तुझ्या मित्राचं नाव कुठे आहे, ते तिथं दाखवणार, बरोबर आहे. मग मी आता ताईला विचारलं याला ओळखता का, तेव्हा हो आमच्या वर्गात आहे, म्हणजे ते मुलगा तुम्ही पहिलीचे तास मी गृहीत धरून बोलायलो, याला ओळखता का, ते म्हणते हो. याचं नाव कुठे आहे, याचं नाव काय, ते म्हणते देव. याचं नाव याच्यावर दिसतंय का तुला, हो दिसतंय. कुठं दिसतंय, तिथं दिसतंय. दोन चार पाच पद्धतीनं झालं. असे तीस नावं तयार होणार दिवसभरात.
असे तीस नावं तयार होणार दिवसभरात. जेव्हा तीस नावं तुमचे कंप्लीट होतात त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा यांना विचारा, तुमचं फर्स्ट नेम काय?
बालाजी.
बालाजी. बालाजी तुझं नाव कुठे आहे? बालाजी दाखवणार. बालाजीला स्वतःचं नाव ओळखू येईल का नाही? न वाचता, न वाचता येणाऱ्या विद्यार्थ्याबद्दल बोलतो, बरोबर?
येणार येणार येणार.
स्वतःला बालाजी ओळखा. कल्पना करूया की हे दादा बालाजीचे चांगले मित्र आहेत, यांना विचारलं की बालाजी कुठे आहे रे, दाखवता का नाही ती? बरोबर. त्याला असं विचारलं की तुझं नाव कुठे आहे, ते बी दाखवणार, ते ती बालाजीचं पण दाखवणार. ही ताई बालाजीच्या गल्लीमध्ये राहते. त्या ताईला म्हटलं की ताई बालाजीचं घर कुठे आहे दिसायला तुला, की बालाजी दिसला. जेव्हा तुम्ही हा प्रयोग करताना तुम्हाला लक्षात येईल की त्या तीस मुलांना तीसीला तीसी नावं असतात,
नाही सर, तुम्ही जा.
बरोबर? याला डिकोडिंग म्हणतात आपण. यालाच वाचनशास्त्रामध्ये डिकोडिंग म्हणतात, की समोर जे आहे ते होणं. तुम्ही तुमच्या गावातल्या अशिक्षित माणसाला विचारा, तुमचं गाव कोणतं आहे? शाळेचं गाव नानखेडा.
नाही.
नानखेडा गाव, नानखेडा नाव कुठं कुठं लिहिलेलं? अशिक्षित माणसाला विचारा, सतरा ऐंशी वर्षात असलं तरी चालतंय, दाखवाल का नाही बोलते? दाखवलं का नाही? पण तुम्ही जर कागदावर नानखेडा नाही लिहिलं तर कदाचित वाचता येईल, कदाचित वाचता येणार नाही, पण ते चित्र आठवून ते काय म्हणा, हे बी नानखेडाच आहे, न द ख ड असं नाही वाचणार ते,
पहिल्या याच्यावर अनुसार जरी असं तर तट लावायचं नान खेळायला.
तसंच लावून ते, बरोबर? ते डायरेक्ट वाचायला सुरुवात करत. आपल्याला काम काय माहिती का, तुमचं आमचं काम काय, ही पिक्चर मेमरी त्यांची क्लिअर आहे, त्याला फक्त डिकोडिंग पर्यंत न्यायचं त्याला. मग ह्या अशी जर तुम्ही तीस नावं जरी नेलं तर त्या मुलांना हा कॉन्फिडन्स येतो की मला आता वाचता यायला लागलं. म्हणजे तुम्ही शौर्य नाव टाकलं, वर्ग पहिली शौर्य बी असू शकते ना, शौर्य नाव सोपं आहे का अवघड आहे? अवघड आहे, पण वाचता येईल का नाही? आता तीस पैकी तीस, पहिल्यांदा शौर्य एकटा वाचता आला, मग शौर्य पाच मुलांमधून ओळखता आला, मग शौर्य तीस मुलांमधून ओळखता आला, शौर्य कुठे बी सापडला तर
वाचता येईल.
वाचता येईल, बस सुरू झालं पाहिजे. असंच ते पहिलीचं पाठ्यपुस्तक तयार आहे. पहिलीच्या पुस्तकात सुद्धा अशीच रचना आहे. तेच ते शब्द कुठं कुठं घोळून फिरून आणलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आणलेले आहेत.
गेल्या गेल्या वर्षी माझ्याकडे पहिलीचा वर्ग होता सर.
हेच आपल्या पेटीमध्ये सुद्धा,
तर मुलांना जे जाहिरात असतात ना पेपरमधले कोलगेट, पॅराशूट, आता पॅराशूट तर ते असते, पण ते इंग्लिशचं वाक्यातलं वापरायचे बोलायचं, पॅराशूट बोलायचं. स्पेलिंग जरी नाही आली तरी ते बोलायचे.
बरोबर? कुछ तो हटके सोच, काहीतरी वेगळा विचार करा. आणि सर्वांना विनंती, पाठ्यपुस्तकाचाच वापर करा, सपोर्टिव्ह असा काही पण वापर करा, पण बेस्ट मात्र पाठ्यपुस्तक. जसं या ताईने केलं पाचवीचा वर्ग दुसरीचं पाठ्यपुस्तक वापर. सगळ्यांना विनंती, कोणताही वर्ग असो पहिलीचं पाठ्यपुस्तक वापरा, मग परिणाम यायला सुरुवात होते. तुम्ही जर त्यांना आव्हान दिलं, मला पहिलं पेज तुला शिकवायचं, तुला समजून सांगायचं, हे काम सुरू होते. क्लिअर? पुढे जाऊया.